amravati च्या आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते तपोवन परिसरात विविध कामाचे भूमिपूजन करण्यात आले. तपोवन भागात 1.85 कोटींच्या मूलभूत सुविधांच्या विकास कामात गंगोत्री कॉलनी, केसर कॉलनी, सुरक्षा कॉलनी, कृष्णानगर या परिसराचा समावेश आहे. यावेळी नागरिकांनी आमदार खोडके यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. amravati महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 2 PDMC Tapovan भागात वाढत्या नागरी भागात पायाभूत सुविधांची निर्मिती करण्याला घेऊन आमदार सुलभा खोडके यांनी सातत्यपूर्ण विकास कामाची मालिकाच राबवली आहे. या अंतर्गत प्रभागात विविध ठिकाणी 1.85 कोटींच्या पायाभूत सुविधांच्या विकास कामांचे भूमिपूजन आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार खोडके यांच्या हस्ते कुदळ मारीत व नामफलकाचे अनावरण केले. जनतेच्या अपेक्षेनुरूप शाश्वत विकासाला गती देऊन नागरिकांचे जीवनमान उंचवण्यासाठी विकासाची मालिकाच राबविण्यावर आपला सातत्यपूर्ण भर असल्याचे प्रतिपादन आमदार सुलभा संजय खोडके यांनी केले. स्थानिक नागरिकांच्या वतीने आमदार सुलभा खोडके यांचे स्वागत व अभिनंदन करण्यात आले. गतकाळात आमदार खोडके यांच्या पुढाकाराने शहराचे चित्र पालटले असून विकास पर्व नांदताना दिसत आहे. त्यामुळे आगामी काळातही आमची सुलभा खोडके यांना साथ राहणार असल्याचा निर्धार स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला. यावेळी प्रभाग क्रमांक 2 PDMC Tapovan भागातील गंगोत्री कॉलनी, केशर कॉलनी, सुरक्षा कॉलनी, कृष्णानगर, संत गाडगेबाबा कॉलनी आदी भागातील नागरिक व सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.